त्यामुळे आपण या सभागृहाला मार्गदर्शन करावं आपल्याकडनं ही अपेक्षा आहे की याच्या पुढे आम्ही अशीच भाडोत्री मंत्र्यांकडनं उत्तर ऐकायची की नाही अरे याला चांगला याला दुसरा शब्द सांगा मला मला ह्या शब्द सांगा याला दुसरा शब्द सांगा याला दुसरा शब्द सांगा संस्कृत आणि अनिल परब साहेबांचं मी समजू शकतो चिडचिड होणं स्वाभाविक का आहे कारण बंटी पाटील त्यांना काही डायरेक्ट क्लिअरन्स देत नसल्यामुळं आणि आम्हाला त्याची कॉपी दिली आहे का की नगर विकास खात्याची उत्तरं उद्योग मंत्री देतील म्हणून हे विधिमंडळापुरतं आम्ही केव्हा मान्य केलं होतं ज्यावेळेला राज्य मंत्री नव्हते त्यावेळेला आम्ही मान्य केलं होतं की सामूहिक जबाबदारी नाही तर मग सामूहिक जबाबदारी म्हणून कुठल्याही मंत्राला आम्ही कुठलाही प्रश्न विचारायची आपण अनुमती द्यावी आपण सभागृह आपण सभागृहाच्या नियमाचे पालन होत आहे की नाही हे बघणं आपली जबाबदारी आहे आम्ही आम्ही त्यांना दे आम्ही आम्ही त्यांना प्रश्न नाहीये नाही प्रश्न आपल्याला विचारतोय आणि तशी जर कॉपी दिलेली असेल तर हा राज्यमंत्र्यांचा अपमान आहे की नाही हे मुख्यमंत्र्यांनी येऊन सभागृहात सांगितलं पाहिजे मुख्यमंत्र्यांकडे ही जबाबदारी अधिवेशन चालवायची आणि आपण त्याचे एक्झिक्युटिव्हरात की सभागृह व्यवस्थित चालवण्याची एक एक्झिक्युटर तर आपण देतच नाहीत जे तीन प्रमुख चेहरे या सभागृहाचे आहेत त्याच्यात आपण एक मुख्यमंत्री एकात आणि विरोधी पक्ष नेतात हे तीन पायावरती चालायचं तर दोनच पायावर पडत आपण त्यामुळे आपण या सभागृहाला मार्गदर्शन करावं आपल्याकडनं ही अपेक्षा आहे की याच्या पुढे आम्ही अशीच भाडोत्री मंत्र्यांकडनं उत्तर ऐकायची की नाही अरे ह्याला चांगला ह्याला दुसरा शब्द सांगा मला मला ह्या शब्द सांगा ह्याला दुसरा शब्द सांगा याला दुसरा शब्द सांगा दुसरा शब्द सांगा मी माझा शब्द मागे घेतो मी माझा शब्द मागे घेतो मी माझा शब्द कामकाजातून तो शब्द काढून टाकत आहे शब्द मागे घेतलेला आहे आणि मी देखील कामकाजातून काढून टाकलेला आहे आपण जरा बसा आपण बसा या संदर्भामध्ये माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी पत्र व्यवहार हा विधानमंडळाशी केलेला आहे आणि विधान परिषदेत आणि विधानसभेमध्ये दोन्ही ठिकाणी नगरविकास विभागाचं उत्तर देण्यासाठी त्यांनी प्राधिकृत केलेलं आहे उदय सामंत मंत्री यांना आणि त्यामुळं आपण जे म्हणताय की राज्यमंत्रिनी यावं किंवा नाही यावं मला वाटतं राज्यमंत्री खालच्या सभागृहामध्ये आहेत आणि त्यांनी ज्यांना प्राधिकृत केला आहे कॅमेरा फक्त ठराविक ठिकाणी असतो कॅमेरा एका ठिकाणी असतो संपूर्ण सभागृहावरती नसतो आणि आपलं आपलं म्हणणं आता नोंदून आपलं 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 म्हणणं नोंदवून घेतलेलं तरी आपण सांगताय हे खरं समजून मी पडताळणी करतो आता आपण पुढे जाऊया बस मंत्री मो, मंत्री बोलला बोलतायत मंत मन... घेतलाय मोदय सबस्ट्यूट सबस्ट्यूट मध्ये काही काळ काही काळ सभापती मोदय जसं राज्यमंत्री सभापती मोदय राज्यमंत्री मोदयाना मला बोलू दे ना सभापती मोदय सभापती महोदय राज्यमंत्री महोदय राज्यमंत्री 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 सभागृहात नाही म्हणून अनिल परब साहेबांनी जो मुद्दा मांडला त्यांचं कामकाज खाली चालू आहे पण असे अनेक विधान परिषदेचे सदस्य आहेत ते अधिवेशन अधिवेशन येत नाहीत सभागृहामध्ये त्याचा देखील विचार झाला पाहिजे त्याच्यामुळं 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 अनेक अनेक विधान परिषदेचे सदस्य असे जे जा आहेत ज्यांना महाराष्ट्राच्या विकास कामाची काही घेणं देणं नाही ते सभागृहामध्ये येत नाहीत त्याची देखील दखल अनिल परब साहेबांनी घेतली पाहिजे आणि अनिल परब साहेबांचं मी समजू शकतो चिडचिड होणं स्वाभाविक का आहे कारण बंटी पाटील त्यांना काही डायरेक्ट क्लिअरन्स देत नसल्यामुळं सन्मान्य सदस्य ही चिड ही चिडचिड स्वाभाविक आहे साहेब अनिल परब साहेबांची त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही आणि मला मला नगर विकास खात्याचा मंत्री म्हणून प्राधिकृत केलेला आहे त्याचं पत्र देखील आहे आणि मी प्रभारी मंत्री म्हणून या ठिकाणी इथे आहे पुढे जाऊया पण आता पुढे जाऊया सभापती महोदय क्रॉफिट मार्केट कुठे गेला